झालं, कणीस झालं. त्यानंतर हे एक लय महत्त्वाचं आहे, हे आणि ही शिजवलेली अंडी. हे अंडं शिजवलं ना ते लय भारी. आता बघा, हे असंच शिजवायचं, त्यानंतर हे टलपारं त्याच्यावरची काढायची आणि शिजवलेलं अंडं ना गरमागरम त्याला थोडंसं असं चटणी, मीठ आणि त्यावर जरा लिंबू पिळला ना लय भारी लागतंय. हे असं सोलायचं आणि सोलून
चाकून कट करून टाकली आहे.
आणि हे खायचं.
रबरच कट कर. कात्री पाहिजे. एवढा जबरदस्त आणि एवढा सुंदर असा दिसणारा हा टेंट बघायला तर एकदम मजा वाटते. बघण्यापेक्षा आतमध्ये बसायला पण एकदम जबरदस्त आणि मस्त मजा वाटली तुम्हाला सांगायचं म्हणजे. पण हा टेंट जोडूपर्यंत जी कसरत आम्हाला करायला लागली ते काय तुम्हाला म्हणजे सांगू शकत नाही असं आहे. आणि ही आहे आमची कॅम्पेनिंगची गाडी, ज्या म्हणजे आमच्या 3 गाड्या होत्या, 3 गाड्या घेऊन आलेलो होतो आम्ही इथं. आणि हे सगळं कॅम्पेनिंगचं मटेरियल, त्यासोबत होते आमची निक्स क्षेत्राचे निक्स, त्यानंतर RD, त्यानंतर अमोल, आम्ही होतो असे चौघेजण. त्यानंतर आम्ही काय केलं, टेंट लावायच्या सुरुवातीला अगोदर ताडपत्री घेतली हातरून, अशा पद्धतीने ताडपत्री अंथरून घ्यायची. त्यानंतर मग तुम्ही त्याच्यावरती टेंट लावायचा, जेणेकरून टेंटवाल्यांच्याकडे तुम्हाला जर ताडपत्री मिळाली नाही तर तुम्ही एक्स्ट्रा ताडपत्री त्यांच्याकडून मागून घेऊ शकताय. कारण का खाली थोडंसं सरफेस चांगला असायला पाहिजे जमिनीबरोबर एकदमच, कारण टेंट हा एकदम पातळ असतो, जास्त जाड पण नसतोय. त्याच्यामुळे आम्ही एक एक्स्ट्रा ताडपत्रीसुद्धा घेतली होती आणि ती ॲक्च्युली आम्हाला ती टेंटवाल्यांनीच दिलेली होती. अशी थोडीशी मजा केली. त्याच्यानंतर मग टेंट घेतला जोडायला. बघायला गेलं तर टेंट जोडणं हे काही लय अवघड नाही आहे, पण तरी पण जर माहीत नसला तर ते सांगतात पण, म्हणजे जिथून आम्ही टेंट घेतला ते टेंट कसा जोडायचा काय आहे त्याचा व्हिडिओसुद्धा दाखवतात, ते सुद्धा ते प्रोव्हाइड करतात. आणि आम्हीसुद्धा एखादा व्हिडिओ बघून मग आम्हाला त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने हे लावायचं आहे, त्यामुळे आम्ही हे वन टाईम बघितल्यानंतरच शिकून गेलो. थोडीशी कसरत करायला लागते, एकदम सहज पण होत नाही, पण थोडीशी कसरत केल्यानंतर हे एकदम मस्त मजेतपैकी एकदा उभा केल्यानंतर मग काय प्रश्नच नाही. थोडीशी वडावडीनंतर मग हा टेंट शेवटी फायनली अशा पद्धतीने आम्ही सगळ्या पिना वगैरे खाऊन घेतल्या. त्याच्यानंतर ते जे रॉड आहेत जे याकडे नाही त्याकडेपर्यंत जातात, 2 रॉड आहेत. 2 रॉड असे उभा केल्यानंतर त्याला एक तो जो अँगलपट्टी जी आहे तिथं आम्ही हे अशा पद्धतीने लावली. त्याच्यानंतर उभा केला हा चारही बाजूने उभा करून हा केला टेंट उभा. त्याच्यानंतर मग काय केले, सगळं पसारा सगळा आमचा आत ठेवला, कारण पसारा हा आत ठेवायलाच पाहिजे, त्याच्यामध्ये काय ऑप्शनच नाही. आणि हे होतं त्या तंबू हलू नये वाऱ्याने म्हणून हे फिक्स करण्यासाठी त्यांनी जे सळ्या दिलेल्या होत्या त्या होलमध्ये आम्ही फिक्स केल्या, जेणेकरून तंबू हलायचा वगैरे काय चान्स नाही. तंबू म्हणजे काय, हा टेंट, जे मी शुद्ध मराठी भाषेत सांगतो तुम्हाला तंबू.
तर मित्रांनो नमस्कार आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kolhapuri KD या चॅनलमध्ये. फायनली टेंट लावता लावता कधी तास दीड तास निघून गेला हे आम्हाला कळालेसुद्धा नाही. कारण का ज्यावेळी आम्ही इथं आलो होतो, पोचलो होतो लोकेशनला, त्यावेळी वाजलेले होते ऑलमोस्ट 5:45च्या दरम्यान, 7-7:30 वाजले तरी आमचा टेंट लावून झाला नाही. शेवटी फायनली एकदा टेंट लावून झाला. त्यानंतर चूल वगैरे पेटवली आणि चूल पेटवल्यानंतर मग काय मस्त, मी तर काय अंडी वगैरे खात नाही, पण माझे 3 मेंबर होते, त्यांच्यासाठी गरमागरम अंडी वगैरे शिजवण्याचा प्रयत्न केला आणि मग काय मस्त एन्जॉय सुरू झाला.
कंस आणल्यात बघा आम्ही कंस.
तर व्हिडिओमध्ये बघाच.
ए दादा, इथं जर यायचं असेल तर स्नॅक्ससाठी हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हे हे एक आणि इथं एक हे घातलेलं हे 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 लय भारी लागतंय. आता हे काय करायचं आहे, तिथं चूल दिसाले काय, त्या चुलीवर हे भाजणार, ह्याच्यावर मस्तपैकी लिंबू विंबू पिळणार, तिखट मीठ असं लावायचं आणि खायचं हे असं. मध्ये स्वागत आहे तुमचं. हा लावलाय आता आम्ही टेंट आणि टेंटच्या शेजारी हे जो बल लावलाय, आता बल लावायला काय नव्हतं, पण इथं हे एक झाड बघितलंय आणि झाडाला अडकवलंय आणि इथं आता बॅगा ठेवल्यात आणि इथं आता जेवण बनवणार आहे, पण तो बल जरा जवळ घ्यायचा आहे आणि त्यासाठी हे बघा, हे कोण दिसतंय तुम्हाला, निक्स यात्रा. हां, आता हे काय करायला लागले तिथे माहिती आहे काय, हे एक दांडकट खुट्टा ठोका लागल्यात आणि ते खुट्टा निक्स का ते ठोकालायस, कशासाठी?
बोला की. लाईटीचा डांब
लाईटीचा डांब आहे व्हय, झालं ते ठोकलं.
झाली की
अडकव बघू लाईट. ती लाईट कसली आहे ती, कनेक्शन कुठनं घेतले?
कनेक्शन सारखं दिसायला. ही चार्जेबल आहे, चार्जिंगची लाईट आहे.
चार्जेबल आहे ते. हां, अरे हे काय झालं, काय केलं सर त्याला?
ते निघतंय पाहिजे तसं.
हां
अशा पद्धतीने इथे एक जुगाड आम्ही
हां
केलाय.
हा, ह्यो लाईटीचा डांब तयार झाला आणि हे
तो झाला लाईटीचा डांब.
आणि
शेणी आणल्या त्यानं काय
हे आहे बघा, ह्यो गॅस आणि त्याच्याबरोबर ह्या आहेत शिनी, ही आहेत लाकडं आणि ह्याच्यावर आता भाजणार आहेत कंस.
असू दे नाही दाखवा जरा.
लावायचा मस्तपैकी वाटतं
तर आणखीन एक सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर हा आम्ही केलेला कॅम्पेनिंगचा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच एक लाईक बटन दाबून आमचं प्रोत्साहन वाढवायला अजिबात विसरू नका. त्याच्यासोबतच चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब बटन दाबा आणि त्याच्यासोबत बाजूला दिलेली जी घंटा आहे तीसुद्धा नक्कीच वाजवा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल.
पहिलं पटापट एक 5-10 शॉर्ट्स व्हिडिओ करून
झालं की हे कोशिंबीर. आता ॲक्च्युली ह्याच्यामध्ये आम्ही दही वापराय नाही, हे थोडीशी ड्राय कोशिंबीर केली, कारण थोडं दही जरासं, एक माणूस आजारी आहे, ते म्हणजे Kolhapuri KDवाले, आम्हीच आजारी आहे, हां, त्यामुळे ड्राय कोशिंबीर खायची आहे इथं.
ती मीठ बीट टाक की जरा.
आता ॲक्च्युली हे पण खायचं नाही, सर्दी होती आहे. जेवण बनवणं असलं हे महत्त्वाचं आहे. हा एक तवा आणि हे जे चपाती हे जे बनवणं आहे हे पराठं, हे पराठं ह्यातनं हे काढायचं, इन्स्टंट पराठं, आणि हे ह्याच्यावर असं हे मस्तपैकी टाकायचं.
आणि ह्याला थोडंसं तेल जरा वरून भाजायचं, कारण पूर्ण चपात्या बनवणं आपल्याला थोडंसं अवघड जातं कॅम्पेनिंगला आल्यानंतर. आणि हे इन्स्टंट पराठा आपल्याला एक नंबर होते. हे बघा, हे इन्स्टंट पराठा, मलबार पराठा.
एका बाजूने शेकायला लागली तीच बाजू ठेव.
हे आहेत आमचे शेफ. तेल जर कमी पडलं जर लावायला पाहिजे ना पुढल्या पराठ्याला तेल जरा.
चालेल चालेल. तेल आणि कशाला लागणार आहे?
जशी स्त्रीची इच्छा कशालाच लागणार नाही, फक्त अंडा फ्रायला. ॲक्च्युली आम्ही फक्त भाजी काय बनवलेली नाही आहे, परोठा वगैरे आणलेत. आणि ही भाजी जी आहे आता आम्ही पार्सल मागवली इथं. आता ही भाजी जी आहे, आता काय भाजी मागवली, एक अख्खा मसूर आणि व्हेज कोल्हापुरी, त्याच्यामधले अख्खा मसूर
अख्खाच्या अख्खा मसूर आहे. अख्खाच्या अख्खा.
एक नंबर अख्खा मसूर. आता हा अख्खा मसूर पूर्ण वाटला. आणि आम्ही ही पद्धत कशी केली जेवायची बघा. ह्यात अख्खा मसूर घ्यायचा, ह्याच्यामध्ये व्हेज कोल्हापुरी घ्यायचं, एका ताटामध्ये सगळी ही कोशिंबीर वगैरे घ्यायची आणि एका ताटामध्ये भात वगैरे घ्यायचा आणि एका ताटामध्ये मस्तपैकी पराठा.
अरे असं का धनगर त्याला म्हणायचं धनगरी खाना. काय दिसाले बघ त्यात.
हा तर मंडळी, तुम्हाला जर शाकाहारी आणि मांसाहारी जेवण हे दोन्ही एकाच ठिकाणी पाहिजे असेल, तेही
हा येणार दिसायला.
त्यात आणलं
कोल्हापूरमध्ये, तर ते एकमेव ठिकाण ज्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल कोल्हापुरी तडका, जिथून आम्ही मागवलेलं आहे हे व्हेज कोल्हापुरी, ज्याची चव ही तुम्हाला
त्याचा भारी पडायला उजेड.
चांगला आहे.
मी अगदी सांगायलाच नको अशी ह्यांची चवीची क्वालिटी आहे आणि तो काय प्रश्नच नाही आहे.
ते दोन घेतला ना.
पण ती एकच भात व्हायला लागली.
जबरदस्त आणि शाकाहारी आणि मांसाहारीसाठी फेमस असणारं हे हॉटेल, ज्यांनी यांची चव कित्येक वर्षापासून एव्हरी टाईम मेंटेन ठेवलेले असं हे ठिकाण, जिथं आवर्जून तुम्ही एखाद्या वेळी व्हिजिट
ते नसल्यापेक्षा असलेलं बरं.
स्पेशालिटी हे पॉवर बँकला लागतं.
करू शकताय. आणि तुम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तिथं गेला असाल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. फायनली मित्रांनो, एवढंच सांगेन की कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याच्यासोबतच चॅनलवरती जर नवीन असाल, पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब बटन दाबून बाजूची घंटा वाजवायला सुद्धा अजिबात विसरू नका. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन ठिकाणी. धन्यवाद.